Anjuman Islam Abdul Azim Khatkate English Secondary School या शाळेच्या यूट्यूब चॅनलवर मी मराठी विषयाची शिक्षिका उषा रेवाळे आपले स्वागत करीत आहे. मुलांनो, आपण इयत्ता नववीमधील पाठ अकरा आभाळातल्या पाऊलवाटा याचा अभ्यास करत आहोत. मुलांनो, या पाठाचा आपण आज भाग तिसरा पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. मागच्या पाठामध्ये किंवा मागच्या भागामध्ये आपण काय बघितलं की कशा प्रकारे पक्षी स्थलांतर करतात किंवा पक्षी स्थलांतर का करतात. वाळे अडकवलेले हे पक्षी पुन्हा मोकळे सोडले जातात. एखादा वाळे असलेला पक्षी जिवंत अथवा मृत ज्याला सापडेल त्याने त्या संस्थेला कळवावे अशी अपेक्षा असते. अर्थात लावलेल्या सर्व वाळ्यांची माहिती परत मिळतेच असे नाही, परंतु शंभरातल्या एक दोन वाळ्यांचा जरी पत्ता लागला तरी त्यातून मौल्यवान माहिती मिळू शकते. आता मुलांना, आपण मागच्या भागात बघितलं की कशा प्रकारे ज्या पक्षी स्थलांतर संस्था त्या काम करतात. ॲल्युमिनियमच्या वाळे ते पक्ष्यांना घालतात. पण मुलांनो, आता पक्षी स्थलांतर एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी करतात, त्यामुळे वाळे घातलेले पक्षी आपल्याला परत मिळतीलच असं नाही, परंतु त्यातून काही पक्षी जर आपल्याला परत मिळाले तर त्यातून मोलाची अशी माहिती मिळते. हे वाळे घातलेले पक्षी आता काय केले जातात, तर वाळे घातलेले पक्षी पुन्हा मोकळे सोडले जातात. आणि मुलांनो, पक्षी स्थलांतर संस्था विशिष्ट कार्य करत असते आणि अशी त्यांची अपेक्षा असते. आता काय बरं त्यांची अपेक्षा असते की हे वाळे घातलेला जर पक्षी असेल, तो कुणाला सापडला, तो जिवंत किंवा मृत, तर त्याची जी नोंद आहे जर दुसऱ्या एखाद्या खंडात किंवा विभागात जर ते सापडले तर मुलांनो काय करायचं, तर त्या संस्थेला त्या पक्षाबद्दल नोंद देणे महत्त्वाचे आहे. जर आपण नोंद दिलीच नाही तर आपल्याला या पक्षी स्थलांतराची काहीच माहिती मिळणार नाही. तर अशा प्रकारे आपल्या एका खंडामध्ये एका पक्षाला आपण वाळे घातलेले आहे आणि समजा तो इतर दुसऱ्या भागात दुसऱ्या खंडात आपल्याला सापडला तर नक्कीच आपल्याला त्याची नोंद त्या संस्थेकडे करणे आवश्यक आहे, अशी या संस्थेची एक अपेक्षा असते. खरं तर सगळ्या पक्ष्यांची माहिती मिळणे कठीण असते, पण मुलांनो, शंभरातला काही पक्ष्यांची जरी योग्य माहिती मिळाली म्हणजे तो पक्षी कोठे होता किंवा कोठून आला, त्याचा स्थलांतरित काळ किंवा स्थलांतराची कारणे याबाबत नक्कीच आपल्याला माहिती मिळू शकते, नक्कीच काहीसा खुलासा होण्यास मदत होते.
म्हणून त्यांनी काय सांगितले की अशा प्रकारचे पक्षी जर आपल्याला मिळाले तर आपल्याला संस्थेला त्याची नोंद द्यायची आहे. पुढे बघा मुलांनो, काही उदाहरण त्यांनी समजवले आहेत बघा. केरळातला वाळे घातलेला परीट पक्षी काबूल, अफगाणिस्तान, वायव्य पाकिस्तान या भागात सापडले आहे. केरळातलाच एक रानपरीट ब्रह्मदेशात सापडला. जर्मनीत वाळे लावलेला पलाक वाळे लावलेला बलाक बिकानेरमध्ये सापडला आहे. आता मुलांनो, इथे काही उदाहरण दिले आहेत बघा. त्यांनी काय सांगितलं आहे की केरळमध्येच एका पक्षाला वाळे घातले आहेत तर तो स्थलांतर होऊन कुठे गेलाय बघा मुलांनो, काबूल, अफगाणिस्तान आणि वायव्य पाकिस्तान. म्हणजे केरळातला पक्षी जो आहे तो इतक्या लांबपर्यंत स्थलांतरित होऊन गेलेला आहे. आता हे कसं कळालं? कारण या ज्या पक्षी स्थलांतर संस्था आहेत त्यांच्याकडे ज्या नोंदी आहेत त्यावरून त्यांनी आपल्याला हे सांगितलं आहे. तसेच अजून काही उदाहरण दिले बघा मुलांनो त्यांनी की केरळातलाच एक रानपरीट, अजून एक पक्षाचं नाव दिले आहे, तो कुठे सापडला आहे तर ब्रह्मदेशात सापडला आहे. आणि जर्मनीत वाळे घातलेले पक्षी किंवा बलाक तो बिकानेरमध्ये सापडलेला आहे. तर मुलांनो बघा काय सांगितलंय त्यांनी आपल्याला चित्रामध्ये दिसत आहे बघा मुलांनो, परीट पक्षी. हा जो परीट पक्षी आहे तो एका भागातून दुसऱ्या भागाकडे त्याने स्थलांतर केलेला आहे आणि या ठराविक स्थलांतराच्या जागा त्यांनी आपल्याला दिलेल्या आहे. दुसरा पक्षी बघा, दुसऱ्या पक्षाचे चित्र आपल्यासमोर मी दाखवत आहे मुलांनो. हा आहे रानपरीट. हा रानपरीट देखील मुलांनो एका भागाकडून दुसऱ्या भागाकडे स्थलांतरित झालेला आहे. अलीकडच्या काळात विमाने आणि रडार यंत्रणामुळे सुद्धा पक्ष्यांच्या स्थलांतराविषयी मोलाची माहिती मिळवली आहे. तरीसुद्धा पक्ष्यांच्या या गूढ सवयीबद्दल कित्येक रहस्य अजून उकललेली नाहीत. आता मुलांनो काय सांगितलंय बघा, मुख्य म्हणजे की पक्षी स्थलांतर किंवा त्याचा अभ्यास करणे हे इतकंसं मुलांनो सोपं नाही, परंतु तरी अलीकडचे जे यंत्र आहे किंवा तंत्रज्ञान आहे याच्या वापरामुळे थोडीशी माहिती मिळवणे काय झालेलं आहे, सोपे झालेलं आहे. मुख्य प्रश्न आहे की मुलांनो की या तंत्रज्ञामुळे या तंत्रज्ञानामुळे मुळे पक्षी स्थलांतर कुठून गेला, कसा झाला, त्याची कारणे आपल्याला थोडी थोडी त्याबद्दल रहस्य मिळणे हे आता थोडंसं या तंत्रज्ञानामुळे सोपे झालं आहे. तर मुलांनो बाकीचा जो भाग आहे तो आपण नंतर बघूया. धन्यवाद.